पंतप्रधान नरेंद्र मोदींना मंगळवेढ्यातील रिद्धी सिद्धी गणपती मंदिरामध्ये आणणार असल्याचं प्रतिपादन खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी केलं आहे.
रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक मंगळवेढ्यात येत आहेत. अशोक कोळी यांचे स्वप्न चाळीस वर्षातून आज साकार झाले असल्याचं गौरवोद्गार विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी काढले आहे. मंगळवेढा येथील श्री रिद्धी सिद्धी गणपती मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा व अशोक कोळी यांचा नागरी सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. भविष्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस पंढरपूर सोलापूर दौऱ्यावर येतील त्यावेळेस रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात त्यांना घेऊन येणार असल्याचं आश्वासन खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजींनी यावेळी दिलं आहे. या प्रसंगी अवताडे शुगरचे चेअरमन संजय अवताडे, शहा बँकेचे अध्यक्ष राहुल शहा, वैभव नागणे, आनंद पाटील, दादासाहेब वेदक, सोमनाथ अवताडे, महादेव बोराडे, भगीरथ भालके, अजित जगताप, सुशांत हजारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी ज्यांनी ज्यांनी मंदिर स्थापनेत परिश्रम घेतले आहेत त्या सगळ्यांचा सत्कार कोळी कुटुंबियांनी केला.